बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व हे लवकरच म्हणजे येत्या दोनच आठवड्यात संपणार आहे. येत्या सहा ऑक्टोबरला या सीझनचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे आणि या ब्लॉकबस्टर सीझनचा विनरसुद्धा आपल्याला कळणार आहे. सध्या सगळीकडेच तर्कवितर्क लावले जातात की कोण होणार बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता. सोशल मीडियावर याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा केली जाते. विविध प्रकारचे एक्झिट पोल किंवा वोटिंग पोल सध्या येताना दिसतात. याच्यामध्ये हा विजेता आहे, तो विजेता आहे असं मोठ्या प्रमाणात सांगितलं जाते. विशेष करून सोशल मीडियावर विविध प्रकारचे पोल सध्या घेतले जातात. अशातच बघा, सोशल मीडियावर विविध प्रकारच्या पोस्ट येत असतात की हा विजेता होणार आहे, हा first runner-up, second runner-up याला मिडवीकमध्ये काढणार, असं बरंचसं काही बोललं जातं. बऱ्याचशा पोस्ट येतात. याच्यामध्ये एक पोस्ट आहे ना, ती मोठ्या प्रमाणात वाऱ्यासारखी पसरते आणि त्याची दखल म्हणजे सकाळ समूह, लोकसत्ता, लोकमत, एबीपी माझा अशा बऱ्याचशा वृत्तवाहिन्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे मी ही पोस्ट तुमच्यासमोर आणतोय. बघा, सोशल मीडियावर ज्या काही गोष्टी येतात त्या सगळ्याच खऱ्या असतात असंही नाही किंवा मग सगळ्याच खोट्या असतात असंही सांगता येत नाही. तर एक पोस्ट समोर येते, याच्यामध्ये म्हणजे आता हे जे काही आठ नॉमिनेट सदस्य आहेत हे कशा प्रकारे बाहेर जातील आणि कोण होणार बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता, इथपर्यंत सगळं लिहिलेलं आहे. तर तुमच्यासमोर मी ही पोस्ट ठेवतोय. आता या पोस्टमध्ये बघा, आता जे काही इव्हिक्शन प्रक्रिया होईल किंवा एलिमिनेशन प्रक्रिया होईल याच्यामध्ये नक्कीच डबल इव्हिक्शन होईल आणि दोन सदस्य जातील. तर सोशल मीडियावर ही जी पोस्ट आलेली आहे या पोस्टमध्ये बघा डबल इव्हिक्शन कोणाचं होणार आहे, तर इथे वर्षाताई आणि पंढरीनाथ म्हणजे पॅडीदादा यांचं डबल इव्हिक्शन होणार आहे. त्यानंतर मिडवीक इव्हिक्शन होईल ते म्हणजे धनंजय दादाचं, म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये बुधवारी किंवा गुरुवारी जो कोणी सदस्य बाहेर पडेल मिडवीक मिडनाईटमध्ये तर धनंजय दादा जातील. आता टॉप फाईव्हमध्ये जे सदस्य असतील त्याच्यामध्ये असेल सूरज, अंकिता, अभिजित दादा, जान्हवी आणि निक्की. तर या पोस्टमध्ये निक्की आणि जान्हवीला टॉप फाईव्हमध्ये ठेवलेलं आहे, हे त्या पोस्टमध्ये आहे. बाकी तुम्ही कोणाला ठेवले हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर याच्यामध्ये बघा टॉप फाईव्हमध्ये जे सदस्य आहेत याच्यामध्ये पहिली बाहेर पडेल ती म्हणजे फोर्थ रनरअप असेल ती म्हणजे निकी तांबोळी. यानंतर दुसरी टॉप फाईव्हमधून बाहेर पडेल ती म्हणजे जान्हवी किल्लेकर. यानंतर टॉप थ्री सदस्य उरले जसे की अभिजित दादा, त्यानंतर अंकिता आणि त्यानंतर सूरज असे टॉप थ्री सदस्य आहेत. याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर बाहेर पडणार आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. आता असं सांगितलं जाते की या तिघांना थोडेसे पैसे ऑफर केले जातील किंवा मग पाच सहा लाख असे ऑफर केले जातील. याच्यामधनं सूरज हा पैसे घेऊन बाहेर पडणार आहे असंही काहींचं मत आहे आणि या पोस्टमध्ये तसंच काहीसं पाहायला मिळतंय. यानंतर टॉप टू कंटेस्टंट असेल ते म्हणजे अंकिता आणि अभिजित. तर अभिजितला इथे विनर दाखवला आहे आणि ही जी काही पोस्ट आहे ना ही सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाऱ्यासारखी पसरली. ही बिग बॉसची स्क्रिप्टेड पोस्ट आहे असेही बरेच लोक सांगतात. आता या सगळ्या गोष्टीवरती सध्या माझा तरी विश्वास नाही आहे. आता बघू लोकांचा पोल कसा कशा पद्धतीने येतो. बऱ्याचशा लोकांचे टॉप फाईव्ह सदस्यसुद्धा वेगळे आहेत, winner, first runner up, second runner up हे सुद्धा वेगळे आहेत. तर काय सांगायचं या पोस्टबद्दल? तुम्हाला ही ही पोस्ट म्हणजे एकंदरीत हे जे काही सगळं आहे हे योग्य वाटतं का, अयोग्य वाटतं का? तुम्हाला काय वाटतं? अभिजित नाही तर मग कुठला सदस्य विनर व्हावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.